श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत डिप्रेशन कमी करण्याचे उपाय. नंबर 1, आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या 5 ते 10 वेळेस स्वतःला द्या. नंबर 2, रोजच्या रोज नियमित 6 ते 8 तास झोप पूर्ण घ्या, त्यामुळे तुम्हाला फ्रेश फील येईल. नंबर 3, सतत तणावाखाली राहून मानसिक संतुलन ढळू देऊ नका. नंबर 4, आपल्या चिंता, आपले दुःख आपल्या पुरतेच ठेवा, त्याचा बाऊ करू नका. नंबर 5, आनंद हा मानसिक असतो, तो बाहेर न शोधता आपल्या मनामध्ये शोधा. नंबर 6, प्रत्येक व्यक्तीची आनंदाची परिभाषा ही वेगवेगळी असते, त्याचा आदर करा. नंबर 7, आपल्याकडे जे आहे त्यावर संतुष्ट राहा, कारण सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत नसतात. नंबर 8, जीवनामध्ये प्रत्येक दिवसामधला थोडासा वेळ स्वतःसाठी जरूर काढा. नंबर 9, स्वतःची हॉबी आणि फॅशनल पूर्णपणे स्वतःपासून वेगळं नाही केलं पाहिजे. नंबर 10, दिवसातून एकदा तरी 10 मिनिटे का होईना पण तुमच्या आवडीचे गाणे ऐका. नंबर 11, आपल्या दैनंदिन कामाचे गुलाम बनून आयुष्यातील आनंद उपभोगण्याची इच्छा संपू देऊ नका. नंबर 12, इतरांशी आपली तुलना किंवा बरोबरी करत नशिबाला दोष न देता स्वतःला भाग्यशाली समजून जीवनाचा आनंद घ्या. नंबर 13, दर 2 दिवसांनी एखादी गुलाबाचे किंवा दुसरे कोणतेही फूल आणा व त्याला घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये ठेवा. असं केल्याने तुम्ही फ्रेश राहाल. नंबर 14, वर्षातून एकदा तरी फिरायला गेलंच पाहिजे. नंबर 15, एखादी बाग, देऊळ किंवा नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवता येते, तेथे 10 ते 15 मिनिटे घालवा. नंबर 16, आपल्या आयुष्यामध्ये होणाऱ्या चांगल्या वाईट घटनांसाठी दुसऱ्याला जबाबदार धरू नका. नंबर 17, नकारात्मक शब्दांचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दांचा वापर रोजच्या बोलण्यात करा. नंबर 18, विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसा व शारीरिक हालचालसुद्धा होऊ द्या. नंबर 19, कधीकधी स्वतःऐवजी दुसऱ्याबद्दल विचार करून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा. नंबर 20, कोणाच्या तरी बोललेल्या चुकीच्या गोष्टीला जास्त मनावर घेऊ नका, स्वतःच्या मनाला जास्त त्रास देऊ नका. नंबर 21, रिकामे मन सैतानाचे घर असते, त्याकरता स्वतःला आवडते छंदामध्ये गुंतवून ठेवा. सतत काहीतरी करत राहा, काहीतरी करत राहण्याचा, नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. नंबर 22, कोणाकडूनही फार अपेक्षा ठेवू नका, म्हणजे अपेक्षाभंगाचे दुःख होणार नाही. कोणाशीही ईर्ष्याही करू नका.
नंबर 23, आपली नेहमीची दिनचर्या बाजूला ठेवून कधीतरी नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. नंबर 24, उदास वाटल्यास आपल्या आवडत्या व्यक्तीशी बोला किंवा शांत ठिकाणी किंवा आपल्या आवडत्या ठिकाणी एक फेरी मारून या. नंबर 25, घडून गेलेल्या कडू आठवणींना विसरून जा. मन जर उदास असेल तर स्वतःला कोणत्या तरी कामांमध्ये गुंतवून ठेवा, व्यस्त ठेवा. संगीत ऐका किंवा मग तुमच्या आवडते छंद जोपासा. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने वागलात तर आयुष्यातील डिप्रेशन नाहीसे होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला किंवा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.